तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला ॲक ॲक्युप्रेशर पाथवे या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. खूप छान गार्डन असं बनवण्यात आलेलं आहे. याच्यावरून चालताना खूप खूप तुम्हाला जे रक्तभिसरण प्रक्रिया आहे ती प्रॉपर होणार आहे. त्याशिवाय गझेबोसुद्धा या ठिकाणी चांगला देण्यात आलेला आहे. शिवाय क्लब हाऊससुद्धा समोर तुम्ही पाहू शकता, इथे क्लब हाऊस देण्यात आलेला आहे. एकंदरीत सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. बाकी जे काही प्रकल्प आहे मित्रांनो, माझे पसंतीचे सिडकोचे घर, तर ते तिकडे दिसतात. बाकीचे प्रकल्प तेच आहेत जे माझे पसंतीचे सिडकोचे घर अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेले.
एंट्रन्स या ठिकाणी आहे.
एंट्री इथून होणार आहे तुमची. एक्झिटसुद्धा त्या त्या ठिकाणी सुद्धा एक गेट आहे, या ठिकाणी सुद्धा एक गेट आहे. मेन जर हा रोड झाल्यानंतर तुम्हाला एंट्री इकडूनच करावी लागणार आहे. इकडून खूप जवळ पडणार आहे खारघर, तुम्हाला तिकडून फिरून जायची गरज पडणार नाही.
नंबरिंग
नंबरिंग्स प्रॉपर करण्यात आलेलं आहे. सगळ्या पार्किंगचं नंबरिंग तुम्ही पाहू शकता. उगाच भांडत बसू नका, पार्किंग नाही आहे, तुझी गाडी इथे नको लावू, माझी गाडी इथे नका नाही लावत आहे, मी अगोदर लावली, तू अगोदर का लावली, असं काही.
सुरक्षित होणार नाही.
सुरक्षेच्या दृष्टीने काय काय इथे तुम्हाला ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय तुम्हाला प्ले एरिया जो काही आहे, कोर्ट जो काही इथे बास्केट कोर्ट आहे किंवा इतर ज्या ज्या अम्युनिटीज आहेत, ज्या ज्या प्रकारच्या सुविधा इथे आहेत, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची आवश्यकता.
जागा सोडलेली आहे.
ही मोकळी स्पेस आहे, तिकडे सुद्धा खूप मोकळा स्पेस तुम्हाला सोडण्यात आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला गार्डन म्हणा किंवा इतर ज्या काही सोयीसुविधा असतात, खेळण्यासाठी मुलांना मैदान पाहिजे होतं, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी आहे, प्रॉपरली देण्यात आलेला आहे. गार्डनचा एरिया तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे प्रशस्त अशी जागा तुम्हाला दिसते इकडे. खूप मोठ्या प्रमाणात जागा सोडलेली आहे. म्हणजे इमारत जर पाहिली वरती तर इमारतीच्या व्यतिरिक्त जे काही म्हणजे स्पेस आवश्यक असतो, म्हणजे पार्किंग स्पेस म्हणा, तुम्हाला खाली पार्किंग देण्यात आलेलं आहे. इकडे तुम्हाला मोकळी जागा मिळत आहे. इथे तुम्हाला गार्डनचा एरिया या ठिकाणी खुला सोडलेला आहे. त्याशिवाय मुलांसाठी जो चिल्ड्रन्स पार्क आहे, चिल्ड्रन्स पार्कचा तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे जवळजवळ सगळ्या सोयीसुविधा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी तुम्हाला प्ले एरियामध्ये सुद्धा घेऊन जातो जातो. तर हा संपूर्ण कॅम्पस आहे मित्रांनो. आपण कॅम्पसची पूर्ण सफर करणार आहे आज. जे जे घरं आहेत, ज्या ज्या ठिकाणी घरे आहेत, नेमका इमारतीच्या आतमध्ये कसं आहे, बाहेर कसं आहे, सॅम्पल कसे आहेत, काय काय फॅसिलिटीज आहेत, तुम्ही हे सगळं पाहून घेऊ शकता. आणि आता हे सगळं नवीन आहे. जेव्हा ही झाडं प्रॉपरली मोठी होतील किंवा हे सगळं प्रॉपरली वर्किंग होईल, ते नक्कीच इथे फायदा होईल मुलांसाठी म्हणा. किंवा इथे तुम्ही पाहू शकता थोडं बसण्यासाठी तुम्हाला इथे जागा दिलेली आहे छोटीशी. इथे चिल्ड्रन्स प्ले एरिया देण्यात आलेला आहे तुम्हाला छोट्या मुलांसाठी, बालगोपाळांसाठी. मातीमध्ये खेळायचं असेल मुलांना तर इथे तुम्हाला ती सुद्धा संधी इथे दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मुलं मातीमध्ये सुद्धा खेळू शकतात. आणि नाळ जोडून जुळणं आवश्यक असते या मातीसोबत मुलांची.
तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दसऱ्याच्या पूर्वसंध्येला अर्थातच दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सिडकोने नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये सव्वीस हजार घरांची योजना जाहीर केली होती आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये वेगवेगळ्या नोड्समध्ये ही सव्वीस हजार घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी one B H K, two B H K स्वरूपाची आहेत. अनेकांनी कमेंट्स केले होते की सर, तळोजाचा प्रकल्प कसा आहे, तिथे साईट व्हिजिट करा, आम्हाला तिथली घरे दाखवा, आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, असे अनेक प्रश्न वारंवार विचारले जात होते. आणि सेक्टर क्रमांक सदतीस या प्रकल्पाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे मित्रांनो, हाच आहे सेक्टर क्रमांक सदतीस येथील सिडकोचा प्रकल्प. नेमकं येथील सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, घरे कसे आहेत, तुम्हाला इथे काय काय सोयीसुविधा मिळणार आहेत, गार्डन कसं आहे, प्ले एरिया कसा आहे, फायर सिस्टम कशी आहे, एकंदरीत सुरक्ष सुरक्षेच्या दृष्टीने काय काय इथे तुम्हाला ॲम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत. त्याशिवाय तुम्हाला प्ले एरिया जो काही आहे, कोर्ट जो काही इथे बास्केट कोर्ट आहे किंवा इतर ज्या ज्या अम्युनिटीज आहेत, ज्या ज्या प्रकारच्या सुविधा इथे आहेत, जेणेकरून तुम्हाला या गोष्टींची आवश्यकता आहे, जे ज्या ज्या ठिकाणी या गोष्टींची आवश्यकता पडते, म्हणजे माणसाला आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता चला तर मी तुम्हाला घेऊन जातो सॅम्पल फ्लॅटकडे. एकंदरीत येथील सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे, त्याशिवाय मी तुम्हाला टेरेसवर घेऊन जाणार आहे, तिथून आजूबाजूची लोकॅलिटी कशी दिसते आणि एकंदरीत ते काय काय सिस्टम्स आहेत, सुविधेच्या बाबतीने काय काय आधुनिक तंत्र तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेला आहे, हे सगळं आज मी तुम्हाला सविस्तररित्या दाखवणार आहे. चला तर तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, जर तुमच्या घरी सिनियर सिटीजन असतील, ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांना बसायसाठी सुद्धा खूप चांगली प्लेस या ठिकाणी देण्यात आली आहे. छोटी मुलं असतील, चिल्लर पार्टी असेल, बच्चे कंपनी असतील, त्यांना सुद्धा खेळण्यासाठी सुद्धा खूप चांगले या ठिकाणी प्ले एरिया सुद्धा देण्यात आलेला आहे. त्याशिवाय इकडे बास्केट कोर्ट आहे, बास्केट कोर्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी बास्केट कोर्ट आहे, म्हणजे तुमच्या छोट्या मुलांना खेळायची आवड असेल, तुम्हाला खेळायचं असेल, तुम्हाला जर विरंगुळा असेल तर नक्कीच तुम्ही या गोष्टींचा इथे उपयोग करू शकता. तुम्हाला जर एक सकाळी सकाळी तुमच्या म्हणजे उघड्या पायाने आपण जे म्हणतो चप्पल न घालता जर चालायचं असेल, जे आपल्या डोळ्यांच्या डोळ्यांची काळजी घेण्यासाठी आवश्यक असते, तर दवबंदून चालायचं असेल तर तुम्हाला इथे सुद्धा खूप चांगला असे एक गवताचा छोटासा कोर्ट आहे, इथे सुद्धा तुम्ही चालू शकता. आणि याच्यावरून आपल्याला माहिती आहे की याचे चालण्याचे फायदे तोटे मी सांगत बसणार नाही, ते तुम्हाला माहितीच आहे, पण त्याची व्यवस्था इथे या ठिकाणी नक्कीच करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला बास्केट कोर्ट आहे, तुम्हाला या गवतावरनं चालायचं असेल, छोट्या मुलांसोबत खेळायचं असेल, छोट्या ज्येष्ठ लोकांना बसायचं असेल तरीसुद्धा तेही या ठिकाणी प्रॉपरली उप म्हणजे सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि हा सगळा एरिया मित्रांनो under C C T V असणार आहे, सी सी टी व्हीच्या याच्यावरची what watch असणार आहे, म्हणून खेळताना सुद्धा तुमची मुलं सेफ असणार आहेत. तुमची ज्येष्ठ मंडळी बसती असेल तरी त्यांच्याकडे सुद्धा या सी सी टी व्हीची नजर असणार आहे. एकंदरीत खूप सुंदर असा परिसर आहे, खूप चांगला असा परिसर आहे. संपूर्ण परिसर तुम्ही पाहिला असेल मित्रांनो. एकंदरीत ज्यांना ज्यांना या ठिकाणी अर्ज करायचे असतील तर लवकरच याची घर निवडीची प्रक्रिया सिडकोकडून सुरू केली जाणार आहे आणि त्याच्याने तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या आवड आवडीनुसार हे घर जे काय आहेत ते तुम्ही निवडून तुमचं घर कन्फर्म करू शकता.
सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, याची आता जे काही अर्ज करण्याची तारीख आहे ती जवळ आलेली आहे, संपत आलेली आहे आणि म्हणून लवकरच त्याच्या किमती जाहीर करून घर निवडीची प्रक्रिया सिडकोकडून सुरू केली जाणार आहे. या ठिकाणी जो काही गार्डन आहे मित्रांनो, गार्डनचा परिसर सुद्धा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं असते की जे आईस स्पेस जागा असते इमारतीच्या आतमध्ये किंवा कंजस्टेड जागा असेल तर आपल्याला नक्कीच ते आवडत नाही, पण इथे तुम्हाला प्रॉपरली जागासुद्धा व्यवस्थित सोडण्यात आलेली आहे. तिथे तुम्हाला मुलांची काळजी घेण्यात आलेली आहे, वृद्ध असतील, सिनियर सिटीजन असतील त्यांच्यासाठी सुद्धा इथे एक विरंगुळा विरंगुळा केंद्र म्हटलं तरी हरकत नाही, विरंगुळा म्हणून इथे ते नक्की येऊन बसू शकतात. इथे अशा प्रकारचे सीट्स बनवलेले आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि एकंदरीत खूप चांगले प्रकल्प आहेत मित्रांनो, खूप चांगला या ठिकाणी लोकॅलिटी आहे. खूप म्हणजे आपण काय म्हणतो की करमलं पाहिजे, आम्ही जर राहायला आलो तर आमच्या मुलांना करमलं पाहिजे, आमच्या फॅमिलीला ते चांगलं वाटलं पाहिजे आणि या उद्देशाने कुठे नक्की तरी हा प्रकल्प नक्कीच तुम्हाला चांगला वाटतोय. आणि हा जो काही मित्रांनो ऑलरेडी ऑलमोस्ट तयार आहे, याचं पोझिशन लवकरच होईल या ठिकाणी तुम्हाला घरी लागली तर. म्हणून येथील घरांसाठी नक्कीच तुम्हाला जर लवकर पोझिशन हवं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. इकडे पार्किंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, नेमका काय काय सोयीसुविधा आहेत, नेमका काय काय अम्युनिटीज आहेत, तुम्हाला म्हणजे आवश्यक बाबी कोणत्या कोणत्या आहेत आणि ते इथे फुलफिल होत आहेत का हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. तर इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. इकडे आता हे इमारतीचे जे काही इमारत आहेत इकडे म्हणजे कलर कॉम्बिनेशन पाहू शकता तुम्ही, एंट्रन्स पाहू शकता कशा प्रकारचा आहे. इथे दोन इमारतीच्या मध्ये ही जागा जी काही मोकळी सोडलेली आहे, आईस स्पेस जागा सोडलेली आहे, ही मोकळी पेस आहे. तिकडे सुद्धा खूप मोकळा पेस तुम्हाला सोडण्यात आलेला आहे. चिल्ड्रन्स प्ले एरियापासून, गार्डन्सपासून ह्या सगळ्या बाबी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. आणि म्हणून इथे तुम्हाला पार्किंगसाठी बघा इथे नंबर्स टाकलेले आहेत, सगळे पार्किंग नंबर टाकलेले आहेत. तुम्हाला बाहेर सुद्धा पार्किंग लावायची असेल तर गाड्यांचं पार्किंगसाठी नंबरिंगसुद्धा केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पुढे चालून फोर व्हीलरची खूप एक इश्यू असतात की पार्किंगला जागा नाही किंवा पार्किंगवरनं सोसायटीमध्ये वाद होतात वेगवेगळ्या ठिकाणी, तसं इथे होणार नाही आहे नक्कीच. पार्किंगची व्यवस्थासुद्धा भरपूर चांगल्या प्रमाणात आहे, मोकळी जागासुद्धा आहे आणि फायर सेफ्टीसुद्धा आहे. तुम्हाला पाण्याचे जे काही क अनेक टाके जे ते अंडर कन्स्ट्रक्शन अंडरग्राऊंडसुद्धा आहेत. म्हणजे एकंदरीत सगळ्या एरिया तुम्हाला मी संपूर्ण एरियाच फिरून दाखवणार आहे नेमका कशा प्रकारचा एरिया आहे. इकडे जे काही मास हाऊसिंग प्रोजेक्ट होता त्याचे घरे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आणि इकडे जर पाहिले तर इकडे पार्किंग एरिया आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे सफिशियंट पार्किंग म्हणू शकतो त्याला आपण, जी आवश्यक पार्किंग असते. तुमची गाडी सेफ राहावी यासाठी ही जी पार्किंग आहे, पार्किंगमध्ये फायर सिस्टम देण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक पार्किंगमध्ये फायर सिस्टमची व्यवस्था या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणून तुमची गाडी ज्या ठिकाणी उभी आहे त्या ठिकाणी इनकेस काही घटना घडली, आग लागली तर याचा उपयोग तुम्हाला नक्कीच या ठिकाणी होणार आहे. तुम्ही विचाराल हे पाईप कसले, तर हे स्मोक डिटेक्टर्स आहेत जे लिफ्टसाठी कामी येतात. म्हणजे लिफ्ट जो काही फायर लिफ्ट आहे या ठिकाणी वेगळी देण्यात आलेली आहे, त्या लिफ्टच्या जवळ जे काही धू धूर असतो तो होऊ नये, तो बाजूला हटावा यासाठी हे सगळे सिस्टम आहे, तेही तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्याच पार्किंगमध्ये सगळ्या पार्किंगमध्ये हे फायर सिस्टम प्रॉपरली देण्यात आलेले आहेत. हाही एक खूप मोठा प्लस पॉईंट या ठिकाणी आहे. आता मेन प्रश्न पडला असेल मित्रांनो की तुम्हाला नेमकं एंट्रन्स एक्झिट कुठून कुठून असणार आहे, कारण आपण आता एंट्री केलेली आहे, पण ह्याचा मेन एंट्रन्स तुम्हाला मी तुम्हाला दाखवणार आहे.
तर इकडे तुम्ही आल्यानंतर इकडे पहा, आता हा मी कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला सरळ सरळ व्ह्यू दाखवतो. इकडे पहा मित्रांनो, इकडे सुद्धा पार्किंगचे नंबर टाकलेले आहेत, इकडे सुद्धा पार्किंग दिलेली आहे. इकडे टू व्हीलर पार्किंग म्हणजे फोर व्हीलरची पार्किंग वेगळी, टू व्हीलरची पार्किंग वेगळी असं इथे इथे देण्यात आलेलं आहे. इकडे एम एस सी बीचं ऑफिस आहे, तुम्हाला बाहेर कुठे जायची गरज नाही. तुम्हाला एम एस सी बीचे काही कामं असतील किंवा काही जरी असेल तर एम एस सी बीचं उपविभाग याच ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. पाहू शकता महाराष्ट्र राज्य वितरण विद्युत वितरण कंपनी लिमिटेड सबस्टेशन आहे, तळोजा उपविभाग L I G A A one two three four, L I G A one two three four अशा प्रकारचे या ठिकाणी घरांचं स्वरूप असणार आहे. इकडे टू व्हीलरची पार्किंग आहे मित्रांनो, पाहू शकता. नंबरिंग्स प्रॉपर करण्यात आलेलं आहे, सगळ्या पार्किंगचं नंबरिंग तुम्ही पाहू शकता, नंबरिंग देण्यात आलेलं आहे पार्किंगसाठी. उगाच भांडत बसू नका, पार्किंग नाही आहे, तुझी गाडी इथे नको लावू, माझी गाडी इथे नका नाही लावते, मी अगोदर लावली, तू अगोदर का लावली, असं काही होणार नाही आहे. आणि अतिशय उत्तम म्हणजे डिझाईन पण खूप छान बनवलेलं आहे. डिझाईन पाहिलं घरांचं तर नक्कीच पसंतीस उरतील अशी घरे आहेत, जर ही नक्कीच पसंतीच पडण्यासारखी आहेत मित्रांनो. किमती बाबतीत बोललं तर परत मी त्याच्या संदर्भात जास्त सांगू शकत नाही आहे, पण एकंदरीत ही इमारत क्रमांक एक आहे, तुम्ही पाहू शकता एल I G A एक वन. आता नंबरिंग अजून टाकायचं बाकी आहे, पण इथे लिहिलेलं आहे L I G one one. इकडे संपूर्ण परिसर पाहू शकता, म्हणजे चार इमारती आहेत, वन टू थ्री फोर अशा प्रकारच्या चार इमारती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. इकडे सुद्धा तुम्हाला टू व्हीलरचं पार्किंग दिसते प्रॉपरली. तर मेन एंट्रन्स तुम्ही जर विचारला मित्रांनो, तर मी मेन एंट्रन्स सुद्धा तुम्हाला दाखवेल की कुठून एंट्री होणार आहे, एंट्रन्स कसा असणार आहे हे सुद्धा मी दाखवणार आहे. तर आता मी बाहेरच्या साईडने जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे आपण परत जिथे आपण सॅम्पल फ्लॅट बघितला तोच इकडे एरिया आहे सॅम्पलचा, आणि ही एक दोन तीन चार फोर म्हणजे इम-, चार इमारती या ठिकाणी. या प्रकल्पाचा जो मेन एंट्रन्स आहे मित्रांनो, अनेकांना प्रश्न पडला असेल की नेमका या इमारतीमध्ये एंट्रन्स कुठून आहे, या प्रकल्पाची एंट्री होणार कुठून आहे, एक्झिट कुठून आहे, आम्हाला ते सुद्धा दाखवा. तर आता आपण त्या इमारतीच्या प्रकल्पाच्या समोर आहोत. इथे तुम्हाला पाहू शकता हे मेन एंट्रन्स असणार आहे, मेन गेट असणार आहे, इथून तुमची एंट्री होणार आहे. भली मोठी एंट्रन्स गेट आहे मित्रांनो. आता हा जो पॅच दिसतोय तुम्हाला इकडे कंपाऊंडच्या बाजूला, इकडून मेन जो रोड आहे कनेक्टेड रोड, तो रोड होणार आहे आणि त्या रोडवरतीच हा एंट्रन्स मिळणार आहे. सध्या रोडचं काम अजून सुरू झालेलं नाही मित्रांनो, पण इकडे तुम्हाला मोठी कनेक्टिव्हिटी डायरेक्ट खारघरसाठी मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही खारघरला, अ, तळोजा खारघर जो कनेक्टेड होणार आहे त्याच रोडला हा जो काही रोड आहे तो एक्सटेंड केला जाणार आहे आणि पुढे इकडे तुमचा जो काही सिडकोचा प्रकल्प आहे, अ, तिकडे हा रोड घेऊन, घेऊन गेला, नेला जाणार आहे. तर एकंदरीत तुम्हाला मी आता इथे व्ह्यू दाखवतो की इथे तुम्हाला मी दाखवलं की एंट्रन्स या ठिकाणी आहे, एंट्री इथून होणार आहे तुमची, अ, एक्झिटसुद्धा त्या, त्या ठिकाणी सुद्धा एक गेट आहे, या ठिकाणी सुद्धा एक गेट आहे. मेन जर हा रोड झाल्यानंतर तुम्हाला एंट्री इकडूनच करावी लागणार आहे. इकडून खूप जवळ पडणार आहे खारघर, तुम्हाला तिकडून फिरून जायची गरज पडणार नाही. इकडे काही कमर्शियल शॉप्स आहेत मित्रांनो, मी तुम्हाला ते शॉपसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
ते शॉप्समध्ये सुद्धा आता ह्या शॉपची लिलाव होईल काय, ई लिलाव पद्धती असेल, ई ऑप्शन होईल, काय होईल ते माहीत नाही, पण नक्कीच इथे सुद्धा तुम्हाला प-, पाहू शकता की अशा प्रकारचे शॉप्स इन फ्युचर तुम्हाला जर इथे काही बिझनेस करायचा असेल, काही तुम्हाला काही असेल तुमचं काही प्लॅनिंग की आपल्याला इथे शॉप घेऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय करायचा, त्यासाठी सुद्धा इथे शॉप्स अवेलेबल आहेत. म्हणजे इन केस इथे तुम्ही किराणा माल म्हणा किंवा छोटी मोठी दुकानं असतात ती इथे उपलब्ध होणार आहे. म्हणजे तुम्हाला दैनंदिन गरजा ज्या असतात माणसाच्या त्यासाठी कुठे बाहेर जायची गरज पडेल असं वाटत नाही. इकडे तुम्हाला पॉवर बॅकअप देण्यात आलेला आहे, पाहू शकता इकडे पूर्ण या ठिकाणी हा पॉवर बॅकअप आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची ही दुकानं आहेत आणि ही कंपाऊंडच्या बाजूला आहेत. इथून मी सांगतो परत, हा मेन रोड जाणार आहे मित्रांनो, कनेक्टेड तो खारघरला कनेक्टेड असणार आहे. आता ह्या रोडचं जे जमीन अधिग्रहण आहे त्याचं ऑलमोस्ट काम होत आल्याचं मला माहिती मिळालेली आहे. लवकरच हा रोड होईल. हा रोड झाल्याच्यानंतर मात्र इकडचा जो काही लुक आहे तो वेगळा होईल, वेगळा होईल म्हणजे चेंज होईल, हे मात्र नक्की आहे.
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, इथून आपल्याला मेन एंट्रन्स मिळणार आहे. इथून आपण एंट्री करणार आहोत. एंट्री एक्झिट असेल, एक्झिट बाजूच्या दुसऱ्या गेटमधून आहे, इथून एंट्री होणार आहे. इथे तुम्हाला एंट्री करायची असेल, सिक्युरिटी कॅबिन देण्यात आलेला प्रॉपरली या ठिकाणी पाहू शकता. दोन्ही दोन्ही बाजूला सिक्युरिटी कॅबिन आहे. इथे तुम्ही एंट्री प्रॉपर रजिस्टरमध्ये करून आतमध्ये जाऊ शकता किंवा व्हिजिट येऊ शकतात. आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला उजव्या सा-, डाव्या साईडला इकडे आपल्याला पॅसेज मिळेल, पण उजव्या साईडला गेलात तर आपल्याला खूप छान असं छोटंसं गार्डन दिसणार आहे. आता गार्डनचं वैशिष्ट्य काय आहे, तर छो छान छान फुलं या ठिकाणी लावलेली आहेत. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी ॲक्युप्रेशर पॅथवे बनवण्यात आलेला आहे. जे रक्ताभिसरण प्रक्रिया असते, ब्लड सर्क्युलेशनची प्रक्रिया असते, ती प्रॉपर व्हावी यासाठी याच्यावरनं चाललं तर ती प्रॉपरली होती. त्याशिवाय गजेबो बनवलेला आहे, खूप छान असा गजेबो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही तुमच्या मित्रांसोबत बसू शकता, फॅमिलीसोबत बसू शकता, सिनियर सिटीजन्स या ठिकाणी बसून गप्पा करू शकतात आणि आपला वेळ संध्याकाळच्या वेळी लाईटिंग लावून इथे आरामशीर तुम्ही गप्पा करत बसू शकता. म्हणून गजेबोसुद्धा खूप छान वाटेल संध्याकाळच्या वेळेस. आता सध्या दिवस असल्यामुळे ते प्रॉपर दिसत नाहीये. अशा प्रकारचे गार्डन आहे मित्रांनो. तुम्ही परत पुढे पाहिला तरी फुलांची झाडं लावण्यात आलेली आहेत. समोर आपल्याला क्लब हाऊस दिसतो मित्रांनो, जे तिकडं सॅम्पल फ्लॅट आहे तिथेच तीनही प्रकारचे सॅम्पल फ्लॅट आहेत आहेत तिथेच आपल्याला क्लब हाऊससुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणून एकंदरीत अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे, जे आजूबाजूचे परिसर आहे अशा प्रकारे मित्रांनो. त्याशिवाय आपण ही इकडं दिसतो हा आहे गज क्लब हाऊस, ज्याला आपण कम्युनिटी सेंटर म्हणतो, तिथे ते बनवण्यात आलेलं आहे. फुलंसुद्धा तुम्ही पाहू शकता, सध्या छान छान वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावण्यात आलेली आहेत. त्याशिवाय आपल्याला जर तिथे गार्डनमध्ये बसायचं असेल, काही काळ आराम करायचा असेल, काही काळ विश्रांती घ्यायची असेल तर इथे सिटिंगसुद्धा बनवण्यात आलेली आहेत. अशा प्रकारचे सिटिंग्स या ठिकाणी या ठिकाणी नक्कीच तुम्ही बसू शकता, आपला वेळ घालवू शकता आणि नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा येथील रहिवाशांना होणार आहे भविष्यामध्ये. आणि जे एक परिपूर्ण कॉम्प्लेक्स ज्याला म्हणतो ते इथे नक्कीच आपल्याला या माझे पसंतीचे सिडकोचे घर या माध्यमातून मिळणार आहे. आता नेमका क्लब हाऊस कसा असणार आहे तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी जाहिरात लावलेली आहे सिडकोने. पण क्लब हाऊस आतमध्ये कसा असणार आहे, ते आतमध्ये सुद्धा खूप मोठा आहे, आवाढव्य असा क्लब हाऊस आहे. तुम्हाला मॅरेज असेल किंवा तुमचा बर्थडे पार्टी असेल, काही सेलिब्रेशन असेल, तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. इथे सध्या जे कंपनी आहे मित्रांनो, कंपनीचं सेल ऑफिस सेटअप केलं जाणार आहे. सेल्स ऑफिस जेव्हा तुमचं घर चॉईस होईल त्याच्यानंतरची प्रक्रिया तुम्हाला काय करायची, कशी करायची, इथे ते ऑफिस सेट केलं जाणार आहे तात्पुरत्या स्वरूपामध्ये. पण हा तुम्हाला एकंदरीत खूप मोठा हॉल, खूप मोठा कम्युनिटी सेंटर, क्लब हाऊस या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणून इथे बघा तुम्ही राऊंड टेबल्स ठेवलेले आहेत, कारण आता कंपनीचे जे कर्मचारी आहेत ते इथे बसणार आहेत. इथे बसून तुम्हाला सगळी प्रोजेक्टची माहिती देणार आहेत, सॅम्पल फ्लॅटचे संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. व्हिजिटर्सना सगळं कोऑपरेशन कोऑपरेशन केलं जाणार आहे. म्हणून अशा प्रकारचा हा क्लब हाऊस आपल्याला सोसायटी स्थापन झाल्यानंतर आपल्या सगळ्या रहिवाशांसाठी वापरण्यासाठी मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत नक्कीच हा याचा एक खूप चांगला बेनिफिट आपल्याला होणार आहे.
आता इथे इमारतीच्या आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला पाहतो पाहतो की एंट्रन्स कसा आहे. एंट्री केल्यानंतर तुम्ही पहा या ठिकाणी किती प्रशस्त अशी जागा सोडण्यात आलेली आहे. राईट साईडला तुम्हाला खाली जागा मिळते, जे सोसायटीसाठी तुम्ही वापरू शकता, त्याचा वापर प्रॉपरली करू शकता, त्यासाठी जागा दिसते. खूप मोठी जागा सोडलेली आहे या ठिकाणी पाहू शकता. तसंच त्या साईडला सुद्धा, लेफ्ट साईडला सुद्धा तशीच सेम जागा सोडण्यात आलेली आहे. आणि इथून आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काय दिसतंय तर राईट साईडला एक मीटर रूम आहे, सॉरी लेफ्ट साईडला एक मीटर रूम आहे आणि राईट साईडला एक पॅनल रूम आहे, जे फायर अलार्म कंट्रोल सिस्टम आहे. पूर्ण फायरची कंट्रोलिंग इथून होणार आहे. आणि परत आतमध्ये गेल्यानंतर इकडे तुम्हाला स्टेअर केसनी वरती जायचं असेल तर इथे लिफ्ट एरिया आहे, सॉरी इथे तुम्हाला लिफ्ट एरिया देण्यात आलेला आहे, पाहू शकता इथे लिफ्ट आहे. आणि इकडून जर रॅम्प आहे, जे म्हणजे स्टेअरकेसनी वर जायचं असेल तर इकडे स्टेअरकेस आहेत, इकडे इकडे सुद्धा मोकळी जागा आहे, तुम्ही पाहू शकता. आता मीटर रूमपासून आतमध्ये आल्यानंतर इकडे इकडे सुद्धा तुम्हाला स्टेअरकेस दिसतील. या साईडनी सुद्धा दोन दोन स्टेअरकेस आहेत, फायर स्टेअरकेस आपण ज्याला म्हणतो. इकडे समोर आल्यानंतर इकडे दोन लिफ्ट आहे मित्रांनो. आता इथे तुम्ही म्हणाल की तीन लिफ्ट कशा काय दिल्या, एक स्ट्रेचर लिफ्ट आहे मोठी आणि दोन नॉर्मल आपल्या जे काही टाय लिफ्ट आहेत त्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. एक स्ट्रेचर लिफ्ट आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये स्ट्रेचरद्वारे तुम्ही त्याचा वापर करू शकता. इकडे सुद्धा पॅनल रूम आहे आणि इकडे सुद्धा मीटर रूम देण्यात आलेला आहे. आता इथून जर तुम्ही म्हटलं की आम्हाला स्टेअरकेसने वर जायचं तर आपण आता स्टेअरकेसने तुम्हाला मी वर पहिल्या मजल्यावर घेऊन जातो. नेमकं काय आहे पहिल्या मजल्यावर ते तुम्हाला दाखवतो, म्हणजे आतमध्ये सुद्धा नेमकं कसं आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे. सॅम्पल फ्लॅट तर आपण पाहतोच. वर आल्यानंतर तुम्ही पहा हा फर्स्ट फ्लोअर आहे. इकडे पहा, या फ्लोअरला इकडे आणि इकडे. तर स्ट्रक्चर कसं असेल तर इकडे दोन फ्लॅट आहेत या ठिकाणी. जसं मी सांगितलं की ते तुम्हाला ड्राय एरिया देण्यात आलेला आहे, पाहू शकता, इथून पाहू शकता. त्याच्यानंतर इथे किचन, पॅरलल किचन, वरती स्टोरेज. हा वन बी एच के मध्ये L I G one, L I G एचा हा फ्लोअर सॅम्पल फ्लॅट आहे. आता मित्रांनो अनेकांना हाही प्रश्न पडला असेल की टेरेसवरती काय आहे, टेरेस कसं आहे, टेरेसवरून आजूबाजूची लोकॅलिटी कशी आहे, आजूबाजूचा परिसर कसा दिसतो, असाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. आता मी टेरेसवरती आलेलो आहे, तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. ती रोडची जी कनेक्टिव्हिटी म्हणतो की जो रोड नवीन रोड बनणार आहे या प्रकल्पाला, तो रोडसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, कशा प्रकारची कनेक्टिव्हिटी असणार आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, हे सगळं आपण टेरेसवरनं पाहणार आहोत. पाहू शकता तिकडनं तो रोड येईल असा आणि इथून हा या प्रकल्पाला कनेक्ट होईल, जिथून व्हॅन आहे तिथून हा रोड सरळ खारघरला कनेक्ट होणार आहे. म्हणून ही माहितीसुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण प्रकल्पाची संपूर्ण माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. म्हणून हा रोड दाखवण्याचा माझा माझा उद्देश मुद्दाम मी वरती यासाठी आलो की तो तुम्हाला कळलं पाहिजे की रोडचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे, थोडंच रोडचं काम बाकी आहे आणि ते सुद्धा लवकरच होईल आणि याच प्रकल्पाला कनेक्ट होणार आहे. जो या ठिकाणी तुम्ही गेट पाहू शकता, मी गेट दाखवतो परत, इथून तो रोड जाणार आहे. आणि मग टेरेस कसं आहे, टेरेस एरिया जर तुम्ही पाहिला तर टेरेस वर वरती कसं आहे तेही पण दाखवतो मी तुम्हाला. बाहेर आल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा टेरेस आहे तुम्हाला, म्हणजे इथे जे काही पाईपलाईन्स दिसत आहेत प्रॉपरली, सगळे प्रॉपर काम करण्यात आलेलं आहे. इकडे पाहू शकता तुम्ही फायर सिस्टमचे असतील किंवा इतर सगळे असतील तर इथे तुम्ही पाहून घ्या, मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम तसाच फ्लोअर आहे, इकडे सुद्धा तसाच आहे मित्रांनो, सेम तुम्हाला सगळे सिस्टम देण्यात देण्यात आलेली आहे.
आता या ठिकाणी जसं मी सांगितलं की तुम्हाला फायर सिस्टमची सुद्धा संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. फायर जे काही इमर्जन्सी येते आपल्यावरती, फायर इमर्जन्सी आली तर नक्कीच ते कामी येणार आहे. इथे तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता. समोर पहा तुम्ही माझे पसंतीचे सिडकोचे घर सेक्टर क्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि एकतीस दिसतंय. ही मास हाऊसिंग प्रोजेक्ट आणि हा रोड जो तुम्हाला मी आता थोड्या वेळापूर्वी दाखवला तोच रोड आहे. इथे कनेक्टिव्हिटी म्हणजे आजूबाजूचे लोकॅलिटी तुम्हाला एक अंदाज येईल की कशा प्रकारचे आजूबाजूचा परिसर कसा आहे हे नक्कीच यातून तुम्हाला समजणार आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो, जे मीटर दिसते इथे आपल्याला स्मोक डिटेक्टर्स आहेत. सगळ्या लिफ्टमध्ये जे काही फायर लिफ्ट आहे त्यासाठी वेगळा स्मोक डिटेक्टर सुद्धा दिलेला आहे आणि सगळी फायर सिस्टमची जे काही यंत्रणा आहे ती कार्यरत झाल्यानंतर नक्कीच या प्रकल्पाला खूप चांगली सेफ्टी, खूप चांगली सुरक्षा प्रदान केली जाणार आहे.
तर मित्रांनो, आज आपण सेक्टर क्रमांक सदतीस तळोजा येथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेतलेला आहे. एकंदरीत येथील माहिती जी काही ती जेन्युइन माहिती आम्ही इथून जे कोणी कर्मचारी असतील किंवा जे काही आपल्याला जेन्युइन माहिती मिळेल ती आम्ही माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मित्रांनो, या प्रकल्पाचे सगळेच डाऊट्स तुम्हाला क्लिअर झाले असतील, ज्या काही इथे सोयीसुविधा असतील त्याची माहिती मिळाली असेल. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.